Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नऊ की दहा ही उंटाची गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा एक व्यापारी आपले दहा उंट घेऊन वाळवंटातून प्रवास करत होता. तो एका उंटावर बसून पुढे जात होता आणि बाकीचे नऊ उंट त्याच्या मागे मागे येत होते. जाता जाता व्यापाऱ्याच्या मनात शंका आली की बाकीचे सगळे उंट मागे येतायत ना? त्याने मागे वळून पाहिलं आणि मोजायला सुरुवात केली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. अरे, एक उंट कमी आहे. व्यापारी लगेच खाली उतरला आणि आपल्या हरवलेल्या उंटाला सगळीकडे शोधू लागला. खूप शोधूनही उंट काही सापडेना. त्याला वाटले की आपली मोजताना काहीतरी चूक झाली असेल. परत एकदा मोजून पाहूया. एक, दोन, असं कसं झालं हे? काय, सगळे उंट तर इथेच आहेत. आनंदाने व्यापारी परत उंटावर बसला आणि पुढे निघाला. थोड्या वेळाने त्याला परत एकदा शंका आली. मागे वळून उंट मोजले तर ते नऊच होते. व्यापारी गडबडीने खाली उतरला आणि हरवलेला उंट परत शोधू लागला. पण उंट कुठेच दिसेना. दमून भागून अखेर तो बाकीचे उंट उभे होते तिथे परत आला. परत एकदा उंट मोजले. काय चमत्कार! दहाच्या दहा उंट तिथेच उभे आहेत की. उन्हामुळे माझ्या डोक्यात काहीतरी गोंधळ झालेला दिसतो, असं स्वतःशीच पुटपुटत तो परत उंटावर बसला. चौथ्यांदा मागे वळून त्याने परत एकदा उंट मोजले. हे काय? परत नऊ उंट! दरवेळी एक उंट का कमी पडतोय? व्यापाऱ्याला काही समजेना. खूप विचार करून त्याने ठरवलं, जेव्हा जेव्हा मी उंटावर बसतो तेव्हा तेव्हा एक उंट हरवतो. आता मी त्याच्याबरोबर चालतच जातो कसा? असा विचार करून व्यापारी कडक उन्हात उंटांना घेऊन चालतच निघाला.